नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आधारवाडी जेल येथे स्वामी समर्थ जय ट्रस्ट, आधारवाडी वेटर कॉम्प्लेक्स, बाळूशेठ गायकर मार्ग, तलावा येथे गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आलेल्या दीड दिवसाच्या विसर्जनासाठी नागरिकांना गणपती बाप्पाचे निर्माल्य गाडीत ठेवण्यात आले, जेणेकरून आधारवाडी तलाव स्वच्छ राहील. आलेल्या विसर्जनासाठी नागरिकांना एक एक करून लाईनशीर गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. आलेल्या नागरिकांनी मातीच्या मूर्त्या बसवल्या, त्या सर्वांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. समाजसेवक, बीजेपी कार्यकर्ते रोहिदास गायकर आणि भाजपा कल्याण जिल्हा महिला उपाध्यक्ष गायत्री महिला मंडळ अध्यक्ष भारती रोहिदास गायकर यांनी आधारवाडी येथे श्रमिक युवक मंडळ तर्फे येणाऱ्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पा विसर्जनाला आलेल्या नागरिकांचे स्वागत केले.
यावर्षी श्रमिक युवक मंडळातर्फे आधारवाडी गे- गणेश घाटवर मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि आज अ, दीड दिवसाचा पहिला गणपती विसर्जन होणार आहे. त्यासाठी श्रमिक युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते व आधारवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या नियोजन हे दरवर्षीप्रमाणे चांगलं असतं आणि कल्याण डोंबिवली महापालिका यांचं नियोजन आम्हाला दरवर्षी चांगल्याप्रमाणे सादर होत असतं. छोट्या छोट्या गोष्टींना महापालिकेने स्वच्छता असो, तलाव सुशोभीकरण असो, यासाठी त्यांनी वेळोवेळी आम्हाला साथ दिलेली आधारवाडी ग्रामस्थांना. आणि आता इथे हजारोच्या संख्येने दीड दिवसाचे गणपती विसर्जन होणार आहे आणि इथे उत्साह वाढलेला आहे. तलाव स्वच्छ असतो, पाणी स्वच्छ असतो, परत त्याच्यासाठी ट्रॉलीची व्यवस्था केलेली आहे. परत काही गोष्टी जास्त गणपती वाढले तर मुलं आतमध्ये तलावामध्ये जाऊन स्वतः गणपती विसर्जन करतात आणि आजूबाजूचे सोसायटी आहेत मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे हजारोच्या संख्येने इथं वाढ झालेली आहे. आणि असे करून इथल्या ज्या परिसरात जे आता चांगलं काम झाले असल्यामुळे लोकांचा उत्साह वाढलेला आहे. आणि हेच देवाला मी प्रार्थना करतो की इथे चांगल्या प्रकारचे विसर्जन होत आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचा खंड न येता विसर्जनाला उत्साह वाढलेला आहे. मी सर्व गणेश भक्तांचे आधारवाडी श्रमिक युवक मंडळातर्फे सहर्ष स्वागत करत आहे.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.